हा सुनील जगताप यांनी दोन मिनिटात.
सर्वांना विनंती आहे, हा पुण्य अनुमोदन आणि शोक सभेचा कार्यक्रम आहे. सर्व कलाकारांनी जे दादांनी सांगितलं त्या नियमांचं पालन करावं. शिंदे शाहीतला एक हिरा निखळला. मी अभिनेता सुनील जगताप आपल्याला विनंती करतो, बंधू आणि भगिनीनो, आपलं शिंदे शाहीवरती, शिंदे घराण्यावरती प्रचंड प्रेम आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रातले तमाम कलावंत या ठिकाणी या आदरांजलीच्या शोकसभेच्या आणि पुण्य अनुमोदन कार्यक्रमाला उपस्थित झालात. बंधूंनो, खरं म्हटलं तर कलाकार हा कधीच मरत नसतो. कलाकार हा कधीच मरत नसतो. कलाकाराचं फक्त देह जातो, परंतु त्याच्या कलेतून नेहमी अजरामर होतो, नेहमी अजरामर होतो. या ठिकाणी अनेक कलावंत आहेत. शिंदेशाहीने या भारत देशामध्ये ओरिजिनल आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवलेली आहे. या ठिकाणी महागायक आनंद शिंदे, मिलिंद शिंदे आणि त्यांचे धाकटे बंधू दिनकर म्हणजे दिनू आमचे मित्र, खरं म्हटलं तर सतत गाणी गात राहिले, पण दिनकर रावांचं इतकं वय नव्हतं. पण बंधूंनो, बुद्धांनी सांगितलेलं आहे, माणसाचं जीवन हे क्षणभंगूर आहे. माणूस कधीही जाऊ शकतो, परंतु त्याची कीर्ती आहे ती अमर राहते. माणसाला जपण्याचा माणसाने कितीही प्रयत्न केला, कितीही काही झालं तरी प्रल्हाद दादांचं गाणं आहे, उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. हा माणसाचा ध्येय आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज मी तमाम कलावंतांच्या वतीने या ठिकाणी अनेक कलावंत उपस्थित आहे, सर्वांचं नाव घेतलं तर वेळ कमी पडेल. मी महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित झालेल्या आमचे कविवर्य विजयजी गरुड, काशीनाथजी जाधव वाड्याहून आलेले आहेत, मोखाड्याहून, त्यानंतर शंकर कांबळे आहेत, शाहीर भोसले आहेत, अनेक कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांच्या वतीने आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीने मी अभिनेता सुनील जगताप माझ्या दिनकर या बांधवाला आदरांजली व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.